नमस्कार मंडळी, तर काल आपण बघितलं होतं बॅक नेकची डिझाईन आणि आत्ता हे लटकन्स कसे लावायचे हे आता आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी आपण ज्या 3 लेअर करून घेतल्या होत्या, एक शुगर बीटची, एक 3 mmच्या मोतीची आणि एक स्टोन चेन, तर ती मी आधी कंप्लीट करून घेतलेली आहे. त्यानंतर आता मी मनी जॉईंट करून घेते आहे. एका सुईदरा ओवून मी त्याच्यात मनी टाकून आता मी तो स्टिच करते आहे. स्टिच केल्याच्या नंतरला जी आपण शुगर बीटची गोल्डन कलरची त्याच्यानंतर बॉर्डर करणार आहोत, सेम आपण लास्ट टाईम जसं फूल तयार केलं होतं तसंच फूल पण काही वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तर आता मोतीच्या बाजूला मी ही सुई काढून घेते बघा आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मी आता शुगर बीट्स टाकणार आहेत. आणि हे शुगर बीट्स आता आपल्याला 8 लागणार आहेत, मोजून 8 शुगर बीट्स बरोबर या मोतीला कवर करणार आहेत. तर जसं आपण लास्ट टाईम पण जे फूल तयार केलं होतं त्याच्यामध्ये सुद्धा बॉर्डर आपण करून घेतली होती शुगर बीट्सची आणि ती दुसऱ्या बाजूने आता अशी लॉक करायची आहे. आणि नंतरला मग पूर्ण ती जी बॉर्डर आहे 2-2 मणी सोडून ती पूर्ण लॉक करायची आहे आपल्याला. सेम जसं आपण आता लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं होतं बॅक नेकच्या जे फूल आपण तयार केलं होतं, सेम तशाच लेअर आपल्याला इथे आता करायच्या आहेत. ह्याच्यानंतर आपली आता स्टोन चेन येईल. तर इथे मी आता ग्लू चिपकवून घेते आहे आणि इथे आता स्टोन लागणार आहेत, स्टोन चेनचे स्टोन लागणार आहेत बरोबर 7, कारण ते परफेक्टली गोल रेडी होतो त्याच्याने 7 स्टोनने. तर इथे आता मी ते चिपकवून घेते आणि 2 मिनटंच वाळू द्यायचं आहे. त्याच्यानंतरला आता जी स्टोन चेन आहे त्याच्या अगदी बाजूने आपण आता सुई ओवून घेणार आहोत. बघा व्हिडिओमध्ये जसं दिसतंय, आता इथे व्हिडिओ ब्लर झाला आहे कसं ते आता मला माहीत नाही, पण तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघू शकता तिथे क्लिअर कट दिसतंय, सेमच फूल आहे पण लास्ट जी लाईन असणार आहे ती थोडी वेगळी आहे. आता इथे मी 3 mmचे जे मोती असतात ना ते मी घेतलेले आहेत आणि ते बरोबर 9 मोती लागतात, तर ते मी आता इथे घेते आणि एका बाजून ओवून घेऊन मी आता ते दुसऱ्या बाजूला सुई टाकते, म्हणजे ते प्रॉपर गोल बसेल. बघा आता तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. आणि आता सेमच जसं 3 mmचे मोती आणि स्टोन चेन आपल्याला पूर्ण लॉक करून घ्यायची आहे. 2-2 मणी सोडून आपल्याला दोन्ही एकत्र लॉक करायची आहे, म्हणजे ती सुटणार नाही आणि जरा गॅपने पण दिसणार नाही, परफेक्ट त्याच्या बाजूनेच ती आहे असंच वाटेल.
तर इथे आता आपल्याला 9 व्हाईट मोती टाकायचे आहेत आणि सेम सर्कल बनवून आता घ्यायचा आहे, जसं आपण सगळेच बनवले आहेत. आणि ह्यालासुद्धा छान लॉक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला व्हाईट मोतीचे इथून बघा मी जशी सुई टाकले तशीच आपल्याला सुई टाकून घ्यायची आहे. आणि हे आता वेगळे मणी आहेत, हे गहू मणी आहे, त्याला गहू मणी असं म्हणतात. तर ह्याने सुद्धा फूल खूप छान तयार होतं, वेगवेगळ्या डिझाईनसाठी हे वापरले जातात. तर आता हा मी एक गहू मणी घेते आणि त्यानंतर गहू मणीनंतर मी एक व्हाईट मोती घेते आहे. बघा तू आता व्हिडिओमध्ये जसं दिसतंय, जसं आपण लास्ट फूल तयार केलं होतं तसंच मी हे सुद्धा फूल तयार करते. फक्त इथे आता मी गहू मणी आणि व्हाईट मणी टाकलेला आहे.
तर आता बघा मी कसं करते ते. आता इथे प्रॉपर मी जिथे व्हाईट मोतीची लेंथ येते तिथेच खाली कपड्यामध्ये मी सुई टाकते. मोतीमध्ये मी सुई टाकत नाही आहे, मी कपड्यामध्ये खाली सुई टाकते. आता एक झालं, एकानंतर आता दुसऱ्या मोतीच्या बरोबर बाहेर तिथून मी आतून सुई काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर परत एक गहू मणी टाकायचा आहे आणि त्यानंतर परत एक व्हाईट मोती टाकायचा आहे. असे पूर्ण जे 9 आता व्हाईट मोती तुम्हाला दिसतात लास्ट लेअर, ती पूर्ण 9 मणी आपल्याला असेच कंप्लीट करायचे आहेत. आणि जे व्हाईट मोतीची डिरेक्शन असेल त्याच डिरेक्शनला खाली आपल्याला असं ओवून घ्यायचं आहे हे फूल, म्हणजे जेणेकरून आपलं प्रॉपर हे फूल दिसेल. एक मणी इकडे एक मणी त्या डिरेक्शनला असं दिसणार नाही. छान फूल तयार झालेलं आहे, असं राऊंड हाफ सर्कल तसंच दिसेल. तर परत आता बघा तिसऱ्या मोतीकडे मी आता आलेले आहे आणि तिथून ओवून घेतलेला आहे मी धागा आणि परत मी आता याच्यात गहू मणी आणि व्हाईट मोती टाकून घेते आहे. आणि जिथे आपली व्हाईट मोतीचा एंड असेल, म्हणजे आता बघायचं आहे तिथे की व्हाईट मोतीची लेंथ कुठपर्यंत येते आणि त्याच डिरेक्शनला आपल्याला तिथे जिथे व्हाईट मोती संपतोय त्या व्हाईट मोतीच्या इथेच खाली आपल्याला सुईने सुई टोचायची आहे, कपड्यामध्येच टोचायची आहे, मणीमध्ये टोचायची नाही आहे. तर हे प्रॉपर आता हे असं आपण फूल पूर्ण रेडी करून घेऊया. तर बघा किती सुंदर फूल आपलं तयार झालेलं आहे. बॅक नेकचा आणि हे सेमच आहे, फक्त थोडीशी डिझाईन वेगळी झालेली आहे आणि किती सुंदर वाटतंय हे फूल बघायलासुद्धा. तर आता नेक्स्ट आपण काय करूया, थोड्या अंतरावर सुई आता मी बघा टोचून घेते आहे, थोड्याशा अंतरावर एक स्टोन चेनचे 3-4 स्टोन सोडले. त्याच्यानंतरला पुढे मी इथे टोचलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी गहूमणी आता टाकलेला आहे. आणि आता इथे आपल्याला ना असे तीन गहूमणीचं फूल तयार करायचं आहे. तर इथे आता मी थोडंसं क्रॉस गहूमणी घेऊन तो मी आता इथे शिवून घेतलेला आहे बघा. आणि जिथे गहूमणीचं खाली हे आहे, एंड आहे, तिथेच मी बरोबर टोचून घेते आहे. म्हणजे तो दुसरा गहूमणी जो आहे तो वी आकाराचा पूर्ण आपलं डिझाईन झाली पाहिजे. तर आता पुन्हा मी एक गहूमणी टाकते त्याच्यामध्ये आणि we design होईल, ह्या गहूमणीची we design होईल अशी डिझाईन आपल्याला करायची आहे बघा. जसे आता तुम्हाला दिसतंय मी जसं करतेय तसं थोडंसं क्रॉस घेऊन वी झाला पाहिजे, दोघा मणींचा वी झाला पाहिजे. तर तिथे आता मी टोचून घेते परत, म्हणजे आपला एक वी तयार होईल. त्यानंतर आता आपल्याला हा वी तयार झाल्याच्या नंतरला ह्या दोघांच्या बरोबर मधून आपल्याला आता सुई काढून घ्यायची आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच बघा, बरोबर ह्या वी आकाराच्या मधोमध आपल्याला सुई काढून अशी घ्यायची आहे. आणि ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आता गहूमणी टाकायचा आहे. म्हणजे हे तीनचं असं फूल खूप सुंदर दिसतं. तुम्ही आता जसं जसं तुम्हाला जमेल तशी तुम्ही डिझाईन तुमच्या पद्धतीने तुमच्या मनाने तुम्ही क्रिएट करू शकता. बघा ही अशी लेंथ बघायची आहे आणि जिथे गहूमणी संपतोय अगदी बरोबर तिथे सुई आतमध्ये टोचायची आहे. आणि खूप छान असं हे फूल रेडी होतंय. आणि हे फूल एक रेडी झाल्याच्या नंतर खाली गाठ मारून घ्यायची आहे आणि नंतरला पुढे आता दुसरं फूल बनवायचं आहे. ही खूप इझी डिझाईन आहे आणि एकदम डिसेंटसुद्धा वाटते, एकदम भरलेले स्लीव्ज वगैरे सुद्धा नाही वाटत. खूप छान असं आरीवर्क केलं आहे असंच वाटतं. आणि हे स्टिच केल्यामुळे हे पडण्याचंसुद्धा टेन्शन येत नाही. वॉश वगैरे केलं तरी ह्याचं ग्लू वगैरे तर नाही आहे, त्याच्यामुळे अगदी हे परफेक्टली राहतात. ग्लू असता तर कदाचित ते पडलेसुद्धा असते, पण स्टिच केल्यामुळे ते प्रॉपर राहतात आणि एकदम सुंदर दिसतात, एकदम डिसेंट डिझाईन वाटते. सिम्पली तुम्ही हे करू शकता. ही तर किती सिम्पल डिझाईन आहे. जसं जसं आता तुम्ही 1-2 ब्लाऊज कराल, 3-4 कराल, त्याच्यानंतरला तुम्हाला एक परफेक्टली तुम्हाला एक समजेल की कुठून कसं करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या माइंडने तुमच्या डिझाईन्स तुम्ही क्रिएट करून तुम्ही स्वतः तुमच्या ब्लाऊजवर करू शकता. जर तुम्हाला एवढे 3-4 हजार रुपये जर बाहेर द्यायचे नसतील तर तुम्ही घर बसल्या तुमचं ब्लाऊज तुमच्या पद्धतीने डिझाईन करू शकता. तर आता हे जे मेन फूल आहे ते आपण स्लीव्सच्या बरोबर मध्ये केलेलं आहे आणि बाजूने आता हे गहूमणीची आपण डिझाईन करत आहोत. हे दोन्ही बाजूला आता फुलाच्या दोन्ही बाजूला आपण ही आता डिझाईन करून घेऊया पूर्ण सगळी.
बघा आता पूर्ण डिझाईन माझी ह्या बाजूची कंप्लीट झालेली आहे आणि किती डिसेंट लुक वाटतोय, एकदम भरगच्चसुद्धा वाटत नाही आहे. आता तसंच ह्या बाजूला सुद्धा आपल्याला करून घ्यायचं आहे पूर्ण डिझाईन. बघा किती सुंदर डिझाईन वाटते आता. जेव्हा पूर्ण हात कंप्लीट झाला तेव्हा ही छान अशी वाटते. आणि मी दुसरा हातसुद्धा आता कंप्लीट करून घेतलेला आहे. तर आता आपण बघूया की ह्याच्या पुढे लटकन कसे लावायचे ते आता आपण बघूया. तर लटकन लावायच्या वेळेस आता जे शुगर बीट्स आहेत त्याच्या बरोबर खाली थोडीशी जागा सोडलेली आहे, तिथून मी आता ही सुई टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर शुगर बीट्स आहेत ना, तर ते शुगर बीट्स बरोबर 7 शुगर बीट्स मी घेतलेले आहेत. शुगर बीट्स नंतरला मी एक लाल मणी घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर एक व्हाईट मणी घेतलेला आहे. तर व्हाईट मणी आता आपल्याला सोडायचा आहे आणि लाल मणीपासून पूर्ण शुगर बीट्स आपल्याला कवर करायचे आहेत. आणि जिथून आपण सुई अगोदर काढली होती तिथेच आपल्याला सुई परत टाकायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही जे व्हिडिओमध्ये आता बघताय तशी ती हळूहळू खेचायची आहे आणि मग तो व्हाईट मणी जो आहे ना तो बरोबर लाल मणीवर येऊन तो राहतो आणि आपण स्टिच केलं आहे असं सुद्धा वाटत नाही, तो परफेक्टली बसतो आणि आपलं असं लटकन तयार होतं. आता हे मी पूर्ण स्लीव्जला करून घेते आहे, म्हणजे दोन लटकनच्या मध्ये मी एक अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी अंतर मी घेतलेलं आहे आणि मी हे सगळे लटकन आता लावून घेते. म्हणजे छान आपले स्लीव्जला खूप मस्त असं भरगच्च लटकन लावलेत असे छान लूक येतो. आणि हे लटकन जर फुल स्लीव्ज असतील ना आपले तरच हे लटकन खूप सुंदर दिसतात आणि आता हे ट्रेंडिंगला आहेत.
तर इथे आता आपले पूर्ण लटकन्स लावून झालेले आहेत आणि हे भरलेले लटकन्स खूप सुंदर वाटतात. हे पूर्ण जेव्हा तुम्ही लुक क्रिएट करणार तेव्हा हे खूप छान वाटतात. तर असा आहे आपला हा स्लीव्सचा फायनल लुक आणि हे खूप छान भरीव असे दिसतात बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतात. आता मी दोन्ही पण स्लीव्स तुम्हाला दाखवते. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला हा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि प्लीज तुम्ही हे घरी एकदा तरी ट्राय करून बघा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. बाय.